नमस्कार मित्रांनो, मी vishal vartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasitrending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Premachi Dhun. गाण्याचं नाव आहे Premachi Dhun. तर हे पूर्ण गाणं अपलोड झालेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे ते आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Hari, Diksha, Ashok आणि Anu. सपोर्टिंग कास्ट आहे सीमा, अंशिका, सचिन, स्वप्नील, मनीष आणि दर्शन. सिंगर आहे yatin vadhan आणि kajal ravtya. लिरिक्स आहे BD Mohundkar. Music आणि मिक्स मास्टर आहे कौशिक वाडे. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं दोस्ती म्युझिक ऑफिशियल या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.